2 जून रोजी माझ्या मुलीचं लग्न होतं. त्या लग्नाचं निमंत्रण घेऊन माझे जेव्हा शेवटी सुख आणि दुःखामध्ये एक आनंदाचा क्षण असतो, लग्न म्हणजे आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये मी जेवढे माझे काही आयुष्यामधले जे मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, राजकारणातले सहकारी असतील, व्यवसायातले सहकारी असतील, यांना प्रत्येकाला आमंत्रित केलं होतं. ज्यांना ज्यांना शक्य झालं त्यांना मी आमंत्रित केलं. त्यामध्ये माननीय शिंदे साहेब जरी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा कुठल्या पक्षात असेल, पक्षीय राजकारण न बघता त्यांना मी आमंत्रित केलं. ते सुद्धा त्याच प्रेमाने त्या ठिकाणी माझ्या मुलीच्या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. त्यानंतर संजयजी राऊत साहेब आले, त्यानंतर ते सुद्धा राहिले, सुनीलजी राऊत साहेब आले, त्यानंतर आमचे गिरीशभाऊ महाजन आले, अनेक पक्षाचे नेते त्या ठिकाणी आले. कारण हा 30 वर्ष राजकीय प्रवासामध्ये अनेक मित्र झालेले आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ते माझं कर्तव्य केलं, परंतु त्यांनीसुद्धा मोठ्या मनाने त्या ठिकाणी आले, मग लग्न सोहळ्यास उपस्थिती दाखवली. आणि मग ते झाल्यानंतर काल योगायोगाने अजयजी बोरस्ते यांच्या पुतणीचा विवाह असल्या कारणाने त्या ठिकाणी आमची भेट झाली. त्यांना फक्त मी आभार मानले, बाई तुम्ही माझ्या लग्नाला आले. आणि जे जे लोक आले त्या सगळ्यांचे नंबर होते माझ्याकडे, त्यांना व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे सुद्धा आभार मानले. हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटत नाही की मी काही गैर केलेलं आहे. मी माझी एक संस्कृती आणि आपल्या या सगळ्या याचा मी विचार करून ज्या गोष्टी केलेल्या आहेत तशा घडवणारे घडवून आणतात. आणि मी जे आपल्याला शिवसेना कार्यालयामध्ये जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हाही मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की योग्य वेळेस मी आता माझे ह्या सगळ्या याच्यातून बाहेर येऊन मी पक्षीय नेते सन्मान संजयजी राऊत साहेब यांची उद्या भेट घेणार आहे. त्यांची मी वेळ पण मागितलेली आहे. त्यांची भेट घेऊन त्यांना मी स्थानिक परिस्थिती काय आहे, काय घडामोडी आहेत, या सगळ्या मी त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. त्यानंतर त्यांच्या जर त्यांनी सांगितलं तर पक्षप्रमुखांची सुद्धा मी भेट घेणार आहे. आणि मग आपलं मी एक प्रमुख जबाबदार पदाधिकारी असल्या कारणाने इथल्या सगळी परिस्थिती त्यांच्यासमोर आणणं माझं काम आहे. आणि त्यानंतर आता चर्चा करणारे घडून आणतात, त्याच्यामुळं त्याला मी काही जास्त महत्त्व देत नाही. कारण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत चर्चा घडून आले त्यांचा सगळ्यांचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे, नाशिककरांना माहिती आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं बोलण्यासारखं काही नाही. परंतु माननीय संजय राऊत साहेब यांची भेट घेईल आणि संजयजी राऊत साहेब हे सगळ्यांचं ऐकून घेतात. संजयजी राऊत साहेब यांना सगळी परिस्थिती ज्ञात आहे आणि मी वेळोवेळी त्यांना अपडेट पण देतो, काय झालं काय नाही, आणि त्याच्यामुळे ते समजून घेतात म्हणून आम्ही सांगतो. संजय राऊत साहेब सारखे चांगले नेते या आमच्या संपर्क नेते म्हणून आम्हाला लाभले आणि त्यामुळे आम्हाला काही अडचण मला वाटतं येणार नाही.
पण कुठेतरी बडगुजरांनीच तुमचं देखील नाव घेतलं होतं, त्यांनी संजय राऊतांवर पण नाराजी व्यक्त केली होती. काय नक्की सर, म्हणजे तुम्ही पक्षात नाराज आहात का, काय सर्व परिस्थिती एकूणच?
बडगुजरांनी जे काही मीडियासमोर सांगितलं ते माझी आणि त्यांची कधी चर्चा आयुष्यात झाली नाही आणि झाली होती 3 महिन्यापूर्वी, ज्यावेळेस हे काही पक्षीय बदल झाले. हा तो अधिकार पक्षप्रमुखांचा आहे, नेत्यांचा आहे, त्याच्यामध्ये मी बोलणं उचित नाही, हे प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले. बडगुजरांनी ज्या काही पद्धतीने ही सगळी मांडणी केली, मला वाटतं ती वेळ योग्य नव्हती, कारण माझ्या मुलीचा विवाह होता आणि त्यामुळे संजयजी राऊत साहेबांचं आणि त्यांचं एकमेकाचं सख्या भावासारखं नातं होतं. मला वाटतं सर्वात जास्त जर प्रेम कोणाला दिलं असेल संजयजी राऊत साहेबांनी, ते बडगुजरांना दिले, हे सगळ्यांना ज्ञात आहे, अख्ख्या महाराष्ट्राला ज्ञात आहे, शिवसेनेला ज्ञात आहे. आणि त्यामुळे संजयजी राऊत साहेबांनी बडगुजरांना दिलं आणि मला दिलं नाही म्हणून मी त्यांच्याविषयी काहीतरी चुकीचं बोलावं असं मला वाटत नाही. कारण 2014 जर बघितलं आपण, 2014ला सुद्धा त्या ठिकाणी शिवसेना भाजपचं सरकार होतं आणि त्यावेळेस त्यांचे बंधूसुद्धा त्या ठिकाणी आमदार होते, पण त्यांनी कधी त्यांना मंत्री मिळावं, मंत्रिपद असा हट्ट केला नाही. 19ला सुद्धा त्यांचे बंधू त्या ठिकाणी आमदार झाले, पण त्यांनी कधी मंत्रिपद स्वीकारलं नाही. त्याही पलीकडे जाऊन महाविकास आघाडीची करण्यासाठी त्यांनी फार मोठा पुढाकार घेतला, त्याग केला, परंतु तेव्हासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी भावाला मंत्रिपद मिळावं असं कधी त्यांना मोह झाला नाही. परंतु त्यांनी या व्यतिरिक्त कार्यकर्त्यांना अनेकांना बऱ्याच काही गोष्टी दिल्या आहेत. आता तेच लोक त्यांच्यावरती आरोप करताय, हे कुठेतरी मला वाटतं नियतीला धरून नाही आहे. आणि मला काही मिळालं नाही किंवा काय जिल्हाप्रमुख पद मिळालं नाही म्हणून मी त्यांच्यावर काही चुकीचं बोलणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही, माझ्या संस्काराला पटत नाही. त्याच्यामुळे माझं जे काही म्हणणं आहे, माझं जे काही मला जे सांगायचं आहे ते समक्ष उद्या मी साहेबांची भेट घेऊन त्यांना सांगणार आहे.